Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत शेवग्याच्या पानाची भाजी. तुम्हाला माहिती आहे का, ही भाजी 300हून अधिक रोगांवर औषधी ठरते. तसेच या भाजीला पण आयुर्वेदामध्ये अमृत मानले जाते. तसेच सांधेदुखी व बद्धकोष्ठ यासारख्या आजारांवर आराम मिळतो. तर चला आपण बघूया ही भाजी कशा पद्धतीने बनवायची. हे शेकटाचा पाळा आहे, त्याची भाजी बनवायची, त्यासाठी ते भाजून घेते थोडं. पहिले काय करायचे, ही भाजी उकडून घ्यायची, पण उकडून घेऊन त्यातलं जे जीवनसत्व असतं, पौष्टिकपणा असतो, तो सर्व निघून जातो. म्हणून तुम्हाला मी वेगळ्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. हे आपण भाजून घ्यायचं, म्हणजे ते कसं कडवटपणा येत नाही त्याला आणि छान भाजीला पण खूप छान टेस्ट येते आणि त्याचा पौष्टिकपणाही काही निघून जात नाही आहे. हे बघा कसं झालेलं आहे, तो पाला भाजून पूर्ण बारीक कमी झालेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला ते भाजून घ्यायचे. भाजून घेऊन नंतर ती फोडणीची तयारी करायची आपल्याला. हे आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. ते कढईमध्ये तेल घेतले, ते तापलेले आहे मस्त. त्याच्यामध्ये मिरची टाकून घेते. 4 पाकळ्या लसूण मी बारीक ठेचून घेतलेल्या आहेत आणि एक मोठा कांदा मी चिरून घेतलेला आहे. ते छान परतून घेणार आहे सगळं एकत्र करून. त्याच्यामध्ये हिंग टाकून घेते, 1 चमचा हळद, तर ह्याच्यामध्ये जे पाला भाजलेला आहे ते टाकून परतून घ्यायचं. ते सर्व मिक्स करून सुट्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी मीठ टाकून घेते. आणि झाकण ठेवून मी 5 मिनिटं शिजवून घेते. भाजी छान सॉफ्ट झालेली आहे, पाला पण शिजलेला आहे. बघा मस्त कलर पण आलेला आहे त्याला. ह्याच्यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट टाकून घेते.
ते छान परतून घ्यायचे आपल्याला. आता पुन्हा मी झाकण ठेवून एक 5 मिनटं शिजवून घेणार आहे. भाजी आपली पूर्ण रेडी होत आलेली आहे. त्याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकते. आणि थोडं मी ओलं खोबरं किसून घेतलेले ते टाकून घेते. ही झालेली आपली शेवग्याच्या पाल्याची भाजी तयार. ही रेडी झालेली आपली शेवग्याच्या पानाची भाजी खूप मस्त टेस्टी आहे. अशीच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.